विक्की कौशल, रश्मिका मंदाना आणि अक्षय खन्ना अभिनीत छावा चित्रपटाचा दमदार ट्रेलर नुकताच प्रदर्शित करण्यात आला होता. ट्रेलरनं अनेकांच्या मनाचा ठाव घेतला, पण त्या ट्रेलरमध्ये दाखवण्यात आलेल्या काही दृश्यांनी मात्र प्रेक्षकांचा संताप ओढवून घेतलाय. छावा चित्रपट छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीवर आधारित आहे. अशातच या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये छत्रपती संभाजी राजे आणि महाराणी येसुबाई लेझिम खेळतानाचा एक सीन दाखवण्यात आलाय. नेमका याच सीनवर अनेक शिवप्रेमींनी आक्षेप घेतलाय. यावरूनच बहुचर्चित छावा चित्रपट वादाच्या भोवऱ्यामध्ये आता अडकलाय. पण आता शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्यामुळे छावामधला लेझिमचा सीन डिलीट करणार असल्याचं दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी जाहीर करून टाकले. दरम्यान छावा चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची भेट घेतली होती. चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी राजे आणि महाराणी येसुबाई लेझिम खेळतानाचं दृश्य असून दृश्यावर शिवप्रेमींनी आक्षेप घेतला. या सिनेमामध्ये काय बदल करावे यावर राज ठाकरेंसोबत चर्चा केल्याची माहिती सुद्धा लक्ष्मण उतेकर यांनी दिली होती. छावा चित्रपटातील लेझिमचा सीन चित्रपटातून काढला जाणार आहे. दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी हे स्पष्ट केलंय. छावा चित्रपटातल्या या सीन बद्दल शिवप्रेमींनी नाराजी व्यक्त केल्यानंतर लक्ष्मण उतेकर यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली. तसेच छावा चित्रपटाचे स्पेशल स्क्रीनिंग रिलीज आधी इतिहासकार आणि राज ठाकरेंसाठी ठेवलं जाणार असल्याची माहिती सुद्धा दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी आता दिलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले की आज राज ठाकरेंची भेट त्यांचा सल्ला घेण्यासाठीच घेतली होती. त्यांचं वाचन हे दांडगं आहे, त्यांना इतिहास ज्ञात आहे, त्यांचं छत्रपती शिवाजी महाराजांवरही खूप वाचन आहे. त्यामुळे चित्रपटात नेमका काय बदल करावा हे मी त्यांच्याकडूनच जाणून घेतलं आणि याच चर्चेतून त्यांनी मला काही सूचना दिल्या, ते बदल सुद्धा आता आम्ही करणार आहोत. लक्ष्मण उतेकर म्हणाले की ज्या महाराजांच्या लेझिम खेळणाऱ्या सीनवरून वाद सुरू आहे तो आम्ही डिलीट करणार आहे. कुणाच्याही भावना दुखवण्याचा आमचा हेतू नव्हता. ज्या सीनवरून वाद निर्माण झाला तो आम्ही आता डिलीट करू. राज ठाकरेंनीही तोच सल्ला दिलेला आहे. त्याप्रमाणे कुणाच्या भावना दुखवण्याचा आमचा हेतू नाहीये. पण जर कुणाला वाटत असेल आमचे राजे असे लेझिम खेळत नसतील तर आम्ही तो सीन चित्रपटातून काढून टाकणार आहोत, कारण तो फिल्मचा खूप मोठा भाग नाहीये, एक छोटासा सीन आहे, त्यामुळे आम्ही तो काढून टाकू शकतो. आमची संपूर्ण टीम यावर गेली 4 वर्ष रिसर्च करते. हा सिनेमा बनवण्यामागचा उद्देश एकच होता की छत्रपती संभाजी महाराज काय होते हे संपूर्ण जगाला कळावं. ती व्यक्ती काय होती, किती प्रचंड मोठा योद्धा होता, राजा होता, हे संपूर्ण जगाला कळायला हवं. पण एखाद दोन गोष्टींनी जर त्याला गालबोट लागत असेल तर त्या डिलीट करायला आम्हाला काहीच हरकत नाही, असं दिग्दर्शक उतेकर म्हणाले आहेत.